नमस्कार मित्रांनो, आजच्या भागामध्ये आता जो सत्या आहे तो पोलीस स्टेशनला येतो आणि तो पप्पांना जेल बघून मंजूकडे येतो आणि म्हणतो की वाघमारे, तुम्ही पप्पांना लॉकरमध्ये का टाकले, लॉकअपमध्ये? तर आता मंजू म्हणते की हे बघ सत्या, हे सगळं तुझ्या मम्मीमुळं झालं आहे. अरे त्यांनी इथं मोर्चा घेऊन आले नसताना हे सगळं झालंच नसतं, कारण की जर त्या मोर्चा घेऊन आल्या आणि त्याला वरचे अधिकारी आले आणि त्यांनी जर विचारलं तिथं तर त्यांना दिसणार पण नाही त्यांच्यावर केस आहे की काय, त्यांना लॉकअपमध्ये ते, त्यामुळं आता आम्हाला लॉकअपमध्ये टाकावं लागणार आहे. हे सगळं मम्मीमुळं झालं आहे सत्या, नाहीतर मी एक मुलगी म्हणून मी त्यांची मुलगी आहे, मी असं कधीच करणार नाही आहे सत्या, तुला माहीत नाही आहे असं बोलते. तर आता सत्या म्हणतो की वाघमारे पप्पांना सोडा, त्यासाठी मी काही करेल. अहो असं का करताय तुम्ही, पप्पांना सोडा ना तुम्ही. तर आता लगेच तो म्हणतो की सोडा सोडा, तरी पण मंजू सोडत नाही. ती म्हणते की सत्या आता नाही सोडू शकत, हे सगळं तुझ्या मम्मीमुळं झालं आहे. तर इकडं जयदीप पण ते म्हणतात मम्मी चल घरी, तू अजून काही करू नको, इथे पप्पांना सोडणार नाही नाही तर आपल्या. तर आता ती म्हणते की नाही नाही आतमध्ये घुसणार आहे मी मोर्चा घेऊन, आणि तिची एवढी हिंमत आहे का ती माझ्या नवऱ्याला सोडणार नाही आहे. अरे ती सत्या सत्यजित सुर्वेचे वडील आहेत आणि त्यांना सोडणार नाही आहे, तिला काही वाटलं पाहिजे ना. तर आता सत्या म्हणतो की हे बघ वाघमारे, अहो बाहेर लोकं खूप धिंगाणा घालतील आणि म्हणतील की सत्या त्याच्या वडिलांना अटक केली आहे. तर आता लगेच मंजू म्हणते की म्हणू दे ना मग, एक गावगुंड आहे तू, त्या लोकांना पण येडं करून ठेवलं आहे, मला माहिती ना, त्यांना काय माहिती तू काय गुन्हा केला आहे, काय कुणाचा खून केला आहे, त्यांना काय माहिती आहे, सगळं मला माहिती आहे. मी त्यांना जर सांगितलं ना सत्या तुझ्यावर कोणी विश्वाससुद्धा ठेवणार नाही आहे वाघमारे, सत्या सत्यजित सुर्वे असं मंजू म्हणते. तर तू एक गुंड आहे सत्या, आणि मंजू सत्याला खूप बोलते. तर इकडं आता मंजूच्या आईन त्या त्या इकडं यायचा प्रयत्न करत असतात, पण आमरीचा नवरा तिथे दारू पीत बसलेला असतो. आमरीला म्हणतो आमरे ग्लास भर चल लवकर, आणि लगेच मग आमरूची आई म्हणते की अगं अहो आम्हाला जाऊ द्या ना बाहेर, आम्हाला जायचं आहे चित्रकारांना भेटायला. तर आता लगेच तो म्हणतो की अजिबात जाऊन देणार नाही आहे मी तुम्हाला कुठून, इथून इथून अजिबात हालायचं नाही, इथून अजिबात कुठं जायचं नाही तुम्ही. तर ते म्हणतात आम्ही जाणार आहे, आम्हाला जाऊ द्या. तर आता लगेच ते म्हणतात की नाही जायचं म्हणून सांगितलं ना तर नाही जायचं इथून, कुठं हलायचंसुद्धा नाही इथून. तर आता अमृता म्हणते की असं काय करताय हो, तर तो म्हणतो चल ग्लास भर लवकर. आणि ते म्हणते की सत्याच्या बापाला भेटायला जायचं असलं तर मी अजिबात जाऊन देणार नाही आहे, कुठं जायचं असेल ना बाहेर अगोदर मला विचारायचं आणि मगच बाहेर जायचं असं तो बोलतो. तर आता इकडं जो सत्य आहे तो म्हणत असतो की सोडा ना वाघमारे, माझ्या वडिलांना असं का करताय तुम्ही, अहो सोडा त्यांना. तर आता लगेच मंजू म्हणते की अहो मी त्यांना सोडलं असतं सत्या, पण काय करणार आहे तू सांग ना, अरे का सोडू मी त्यांना, अरे त्यांच्यावरती मला ही वाटतं खूप वाईट वाटतं, त्यांच्यावरती ही वेळ आली आहे, कारण की एक गुंड त्यांना सोडायला आला आहे, मला हेच वाईट वाटतंय सत्या, काय सांगणार दुसरं दुसरं काहीच नाही वाटत मला, पण एक गुंड तू त्याला त्यांना सोडायला आलाय, एका वडिलांवरती काय वेळ आली आहे, गुंडाला त्यांना सोडायला यावं लागतंय सत्या, खरंच मला ह्या वडिलांचं खूप हे वाटतंय असं ती म्हणते. तर बघूया आता पुढील भागामध्ये नेमकं काय घडणार आहे आणि मंजू सोडेल का चित्रकारांना, हे बघायला चॅनलला सबस्क्राईब करा.